विकास दादा. ए, ए, तुटान पडले बघ, जेवणी लेत ते उगाच नाही. एकच वादा आमचे विकास दादा, कोरोनाच्या संकटात सुद्धा ज्यांनी दानशूर होऊन बाहेर पडून लोकांची सेवा केली, अन्नधान्य पुरवठा केला, केवढं मोठं सत्कर्म. ह्यालाच म्हणतात देव माणूस. म्हणून माणसातच देव आहे दादा, माणसातच देव आहे, चराचरामध्ये देव आहे. जर माणूस होता म्हणून देवाला आज किंमत आहे, जर माणूसच नसेल तर देवाला विचारणार कोण? म्हणून या जगात श्रेष्ठ कोण आहे? माणूस आहे. फक्त हे माणसातून उठलेले, हे दोघं जण उठलेले, ह्यो मधलो तर नुसतो उठलेलो होता. अरे जे लिहिले भाळी ते कधी ना चुके काही. तू म्हणणार माणूस, तू म्हटलंस काय चव्हाण बुवा विकास दादा उठून गेले म्हणजे आता चव्हाण बुवा टेन्शन मध्ये येले. अरे इले ते देवान बोलवले, देवान थंय सांगले लवकर जावा, चव्हाण बुवा तो गजर येतलो, जावा. अरे ते ए गुंडू, तू बोलायच्या आधी त्यांनी 5-5 हजाराची, 5-5 हजाराची पाकिटा, हॅलो, 5-5 हजार आडमळे येतात का? हॅलो हॅलो, हा बाबू, शबास बाबू, शबास, लगे रो, नंतर बारी संपल्यावर भेटते तुका. शबास बुवा. ए अरे सुरुवातीपासूनच 3 पाकिटात साहेबांनी तयार केलेली, जेव्हा इले तेव्हा तिघांच्या नावाने 5-5 हजार. त्याच्यामुळे मी आश्चर्यच होतो, 100% मिळणार. ए आशा सोडायची नाही अजून. म्हणून दुसरी गोष्ट गुंडूबुवा, तुम्ही चंद्रकांत कदम बुवा कैलासवासी भजन सम्राट भजन महर्षी ह्यांच्यावर काहीतरी बोला म्हणून एक चिठ्ठी आलेली, बक्षीस आलेली, तुम्ही बोललात काय हो? काय आणि आणि काय नको बोला नको, काय बोललं ते हे बघ बक्षीस दिली ना तुझ्या तोंडावर शिरा पडले ते बघ. कदम बुवा बद्दल, कोण कदम बुवांबद्दल काही गुंडू बुवा बोलू शकले नाही, फक्त चव्हाण बुवा तुम्हीच बोलू शकता. 100 रुपयाचं बक्षीस, रणकुळ्याचा खणकुळा, जोरदार टाळा वाजवा. अरे कदम बुवा म्हणजे काय? अरे फाट्यावर ज्यांचं स्मारक झालं ते पहिलं स्मारक, साधू संतांची स्मारकं झाली महाराष्ट्रामध्ये, पण भजनी बुवाचं स्मारक माझ्या चंद्रकांत कदम बुवांचं पहिलं झालं.
कदम बुवा म्हटल्यानंतर ए जातीची शिंदळी, जातीची शिंदळी, तिला कोण तिला कोण कैसा वरी, तिला कोण कैसा. कदमबुवांचा आवाज, अरे वा, बोलण्याची पद्धत, शब्दावर धार, वजन असा पुचू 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 पुचू. ए व्यंकटेश, तू करतोस भजन मस्त, पण तू करतोस ना पुचू पुचू करतोस रे. गुंडो जरा भारतच करतात हो वयाच्या मनात व्यवस्थित भजन जबरदस्त, तुला सलाम करतो. आणि आमचे विकास दादा यांच्यासाठी एक कडवा परत दुसऱ्या चालीवर बघा. न गाडी न बंगला न पैसा पाहिजे, तुला शपथ आहे देवाची, त्या हनुमंताची, मी लाचार आहे पैशात, आता पण लाचार आहे, सगळे पैसे मागा दे, लाचार आहे, चल घालतो लोकांना पैसे दे. अरे चल्ला कशासाठी मेले तू, कशासाठी करतो या कितभर पोटासाठी, ईदभर पोटासाठी या चल्ला, ईदभर पोटासाठी. आणि ह्या चल्ला कसा, ह्या चल्ला ह्या ईदभर पोटासाठी व खळगी पोटासाठी, संसार चालण्यासाठी. आणि बायको मागून घेणार पैसे घेणारच हो. हे जे मिळाले ते कशासाठी मिळाले? म्हणजे तू लाचार नाही, मी लाचार, तू लाचार, तो थोडं थोडं लाचार, ह्यो फरक हा. मग काय हा, काय नाव काय? चंद्रकांत कदम. चंद्रकांत कदमबुवा यांचं स्मारक भाऊ विकास म्हात्रे दादा आमच्या देवगडला आरे फाट्यावर, जिथे बारी आमची देवगडला केव्हा जरी असली तरी जाताना त्या रस्त्याने जातो, गाडी थांबवतो आणि सगळे मंडळ पुरा उतरून, सगळेच आम्ही उतरून चरणावर त्यांच्या त्या स्मारकावर डोकं ठेवून मग पुढे जातो. एवढं काम त्यांनी करून ठेवलेलं आहे हो. कदमबुवांसाठी टाळ्या वाजवायच्या. हा, आणि त्यांचं स्मारक झालं आणि ह्यो म्हणता आमचा स्मारक. ए सिंधुताई सकपाळ काय म्हणतात गुंड्या, इकडे बघ, महाराष्ट्रामध्ये नाव होण्यासाठी पहिलं मरावं लागतं, तेव्हा आपलं नाव होतं. मी काय म्हणतो, तू पहिलं मर, तू पहिलं आधी मर, तुझ्या नावाचा स्मारक खर्च मी करते सगळं. अरे किती लागतला स्मारकात खर्च किती यायचा हो? हो चार चिऱ्यात भागतो असा की तो चार चिरे, अर्धा गोणी सिमेंट, रेती लावली नाही लावली, फटकी भरून लावली. आणि व्यंकटेश तू काय असतात रे, तू असतस काय? अरे स्मारक त्यांचा झाला, आमचा होणार नाही. आमच्यासाठी फक्त तिन्ही बुवांसाठी नळ्यावर कौलावर फक्त वाडी नशिबाचा वाडी. त्या वाडी देणाऱ्या सुद्धा वाडीवर डाळ, एक थेंब डाळ, इतको भात, पापडाचा तुकडो पडलो नाही पडलो, लोणचा लागला न लागला, आणि ह्या ठेवणार वाडी काव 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 काव, आणि काय तो आव नाही तो. कदंबुवांची आठवण केल्याबद्दल हे 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. जरा जरा सावटपणा पोरानू माका झिजून दाखवता हा, तुका आता काय मिळायचं नाही रे. वारे चांडाळानू, 100% मला विश्वास आहे तुम्हाला 5000 दिले, अजून ह्याच्यात 4000 आमचे विकास दादा घालणार आणि मला देणार, कारण ह्यांच्यापेक्षा मी सरस हो काय अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. मागाशी शाल त्यांनी घातली प्रेमाची, तेव्हा माझ्या कानात ते शब्द बोलले की बुवा पहिलीच वेळ तुमची बारी ऐकतो, खूप छान बुवा, सुंदर आवाज तुमचा, बस झालं हो दादा, नको 4000 रुपये, बस झालं. देवा शपथ, मनात हा तर तुमचे द्या, पण मी बघा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, पण देणाऱ्याचे हात मागू नये. तुम्हाला उदंड आयुष्य मिळो, तुमचा घर भरून दार वाजता तिथे, आणि 4000चा काय घेऊन बसला तो, त्याच्यात नथिंग तुमच्यासाठी. त्याचं कारण लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करते, त्याचं कारण दादा तुमच्या घरात लक्ष्मी आहे, त्याचं कारण तुम्ही जनसेवा करता. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे तो आपुले, तोची साधू ओळखावा, देव ते तेची जाणावा. तिथे देव आहे. रंजला गांजलांची सेवा करतो तोच परमेश्वर, आणि ती तुम्ही सेवा करता, ह्याच्यापेक्षा हजारो पटीने तुम्ही सगळ्या पदावर जाणार, भावी आमदार होणार, 100% तुमच्या इच्छा पूर्ण होणार आणि घर भरान दार होणार. आणि आज तुम्ही ह्याच्यानंतर तुम्ही 4000 परत मला देणार, याबद्दल शंका नाही. मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय विकास गजानन म्हात्रे, सभापती स्थायी समिती डोंबिवली, कल्याण डोंबिवली, भाजपा नगरसेवक, गरीबाचा वाडा यांच्याकडून हे रोकड 5000 रुपयाचं बक्षीस आलेलं. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार.
श्री ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ बुवा संजय विलास पवार, क्या बात आहे. एक माऊली ना दादा, मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही जी सेवा करता तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून सरोवर नगर विकास मंडळाचे माजी सेक्रेटरी श्री सुनील बाणे यांच्या स्मरणार्थ अभिषेक सावंत विनोद चव्हाण बुवा यांच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कैलासवासी विलास पाटील बुवा यांच्या स्मरणार्थ त्यांच्या गाण्याची झलक बुवा होणे उदय नाईक यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कैलासवासी गंगाराम लटम यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत कदम बुवांच्या आठवणी श्री संतोष लटम सोनवडे तुषार लोट यांच्यासाठी 100 रुपये देत राहा 100 रुपये. कैलासवासी गंगाराम लटम यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत कदम बुवांच्या आठवणीबद्दल सोनवडे संतोष लटम यांच्याकडून 100 रुपये. मंडळाचे कार्यकर्ते श्री जितेंद्र शिनगारे यांच्याकडून दादांवरील गजरासाठी बुवा जबरदस्त विनोद चव्हाण बुवांसाठी हे 501 रुपयाचं बक्षीस आलेलं. धन्यवाद. म्हणून म्हणतो बघा, ना गाडी ना बंगला ना पैसा पाहिजे, ना गाडी ना बंगला ना पैसा पाहिजे, माझ्या विकास दादांसारखा कार्यकर्ता पाहिजे. नाही लोभ नाही आशा, नाही लोभ नाही आशा, नाही मोठा वाटा आहे त्यांच्यात आणि त्यांच्या पोटी जन्म झालेले त्यांचे चिरंजीव, नाव पण असं दिलेलं आहे बघा. नाव काय बघा, मुलांची नावं अशी ठेवावी, घेण्यासारखं आहे दादा. पूर्वीच्या काळी नावं ठेवायची लोक, नावं ठेवायची पांडुरंग का, त्या निमित्ताने त्याच्या मुखात पांडुरंग येईल. ए पांडुरंगा इकडे नाव आलं. ज्ञानेश्वर, ए ज्ञानोबा इकडे, तुकाराम, पांडुरंग, गंगाराम, राम, कृष्ण, ही सगळी नावं ठेवायची का, त्या निमित्ताने तोंडात येईल नाव. आता ती नावं गेली व जमाना बदलला. आता रिंकू, भिंकू, चिक्कू, सॅमी, टॉमी, स्वतःच्या बायकोला ए पिलू, मी बघितलं त्या दिवशी, ए पिलू, अरे ये ना इकडे, पिलू म्हणजे काय कुत्र्याचं पिलू आहे का ते? काय जमाना आहे बघा. म्हणून आता येताना मी गाडीवर बघितलं दादा, मुलांची नावं पाठीमागे लिहिलेली होती एका गाडीवर, मुलांची नावं रिंकू, चिंकू, भिंकू, आणि त्याच्या खाली लिहिलेला होता युनियन बँकेच्या सौजन्याने. मी घाबरलो, बोललो बँक हे कधीपासून काम करायला लागली. त्याच्या पुढे आलो, एक डंपर, त्या डंपरवर लिहिलेलं होतं आई वडिलांचा आशीर्वाद, आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं भाड्याने मिळेल.
लिहिताना, वाचताना, चालताना, बोलताना विचार करून लिहिलं पाहिजे, कारण हे कलियुग आहे. कोणाला किती लागतं बुवा. अध्यात्माच्या गोष्टी करताना ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य पाळावी, बरोबर ना? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य पाळावी. तो पथ्य पाळता कसं बसलो बघ आता तो. हे 2:30-3 वाजता तुका ते कसले कॉल रे? ह्या वयात सुद्धा का 2:30-3 वाजता कॉल, कसली चॅटिंग, काय चाललंय या? कुठे नेऊन ठेवलात माझा महाराष्ट्र? हे या ठिकाणी बुवा 100% तुम्ही जे वेळ घेतला तेवढा घेणार नाही, पण मनोरंजन 100% त्याचबरोबर चांगलं काहीतरी देण्याचं काम नक्की करणार बुवा. एकाच्या तोंडून तरी, दोन्ही बुवांच्या एकाच्या तोंडून तरी तुमचं एखादं नाट्यसंगीत. व्यंकटेश पेटी छान वाजवली, तुला सलाम करतो, पण एक मी तुला विनंती करतो, तुला 500 रुपये मी देणार बक्षीस. मी सांगतो ते गाणं वाजवायचं त्या डोकं लावून. कठीण आहे, येणार नाही, मला गॅरंटी आहे. एकही स्वर न चुकता मी तुला कमी लेखत नाही की जेणेकरून तुझी प्रगती व्हावी, पुढच्या वेळेला कोण तुला असं पकडू नये याच्यासाठी. बाबा तू माझ्या मुलासारखा आहेस. आता समजा एखादा कोमल स्वराचं गाणं येलं, तू काय करतलं? सगळा काळ्या स्वराचं गाणं त्यांना वाजवल्यान, तुमका हे माहित नाही खालच्यांका जेवढे काळे आहेत ना तेवढे टकल्यान घसटल्यान. अरे त्याच्यात कोमल मध्य इलो, मध्यम कोमल दैवत कोमल इलो, मग काय जीभ घालतलं तू? हे कठीण आहे. या थूक लावणं म्हणतो ते का? हे जर मी कपडो टाका, पुरा अंधार करा, माझं चॅलेंज आहे, कारण मी केलेली मेहनत आहे. पुरा अंधार करा, याच्यावर कपडो टाका, अंधार करा पुरा. कदम नरडो फुटा नको. अरे झाला काय का? तू वाजवणार वाजवणार, पण तू काळ्या स्वरात वाजवणार, अरे मधल्या स्वराचा का? अरे कठीण आहे तुझं. टकला जाताला का तो येता टकला तू या फटी.
वरच्यावर टाळे वाजवतो, पण लोकांना काय वाटतं, टकल्यान पेटी वाजवल्या, आई शपथ, टकल्यान रंटुळ्याचा खंटुळा टकल्यान. उद्या कोणतरी सांगल्यान 500 देते पायान वाजव, तू वाजवतलं पायान वाजवूक सांगल्यान वाजवणार का बुवा? असं नाही करायचं बुवा. पकवाज पाठीमागे बोच्यावर ठेवून वाजवलेले पकवाज मी बघितलंय, पण आज ते नामशेष झाले, त्यांचं नाव नाही आता. या ठिकाणी पकवाज वादक आलेले आहेत, गोसावी, गणेश मेस्त्री, अनेक नामवंत पकवाजी आहेत. हो, पकवाज म्हणजे काय आहे? ब्रह्मवाद्य आहे ते. त्याला नमस्कार करतो. त्या सरस्वतीला पेटीवर बसताना पहिले आपण हात जोडतो आणि नंतर पेटीवर हात ठेवतो. पहिले हात जोडावे लागतात, कारण ती सरस्वती आहे. तिच्यावर भाते मारताना पाय लागतो, तिचा अपमान होतो, म्हणून पहिला नमस्कार करून माफी मागून पेटी वाजवली जाते. तेव्हा पेटी वाजते. कोणी सांगल्यान 1000 देतोय पायान वाजव, कोणी सांगल्यान आणि 500 देतोय मुटक्यान वाजव. काय तुम्ही बुवा विलास पाटील बुवा ऐकलात तेव्हा? तुमचा जन्म होतो का काय देवाक माहिती. व्यंकटेश विलास पाटील बुवांची पेटी ऐकलात केव्हा? ती मी ऐकली, त्यांच्या भजनात बसलेलो आहे मी. म्हणून विलास पाटलांच्या नावाने कोणतरी मगाशी त्यांचा झलक दाखवा म्हणून मला बक्षीस दिलं बुवा. ते कशी वाजवायची पेटी ऐका. ओ हो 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 राजा ललकारी अशी घे, हात दिली काग मला दे. ओ राजा ललकारी अशी घे. बुवा पेटीवर नुसता गजर, पेटी कशी वाजवावी आणि पेटीचे स्वर म्हणजे काय त्याच्यावर गजर विलास पाटील बुवानी म्हटलेला आहे. गुंडूला माहिती असेल. ऐकवितो पेटीची कला साता समुद्रापार मालवणी भाषा डबलबारीच्या माध्यमातून जर कोणी पोचवली असेल तर कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवांचं नाव अग्रेसर आहे. साता समुद्रापार लंडनमध्ये वस्त्रहरण नाटकाला संगीत देणारे पहिले भजनी बुवा म्हणजे भजन महर्षी विलास पाटील बुवा, त्यांचं नाव अजरामर झालेलं आहे. समताल लय वजन याचा पक्का हिसाब गाणारे बुवा माझी गुरुमाऊली कैलासवासी भजन महर्षी चिंतामणी बुवा पांचाळ. टाळ्या वाजवा एकदा जोरदार त्यांच्यासाठी माऊली.
रागदारी भजन कसं करावं, सुरात भजन कसं करावं, हे जर कोणाकडनं शिकावं तर भजन महर्षी परशुराम बुवा पांचाळ. विषमताल पहिला नोटेशन महाराष्ट्रामध्ये, कोकणात पहिला नोटेशन ज्या माणसाने आणलं विषमतालाचं, बाकी तेव्हा नव्हतं. विषमताल पहिलं नोटेशन आणणारी व्यक्ती भजन सम्राट जयराम बुवा घाडीगावकर, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि तुम्ही आम्ही काय करतो? ऑर्केस्ट्रा. काय लग्नात नाचा, लगीना होय, लगीना काय? अरे व्हया पण किती? जेवणात मीठ पाहिजे, पण किती? एवढा जेवण चपकोभर मीठ, एवढा नको बुवा, म्हणून तुम्हाला सांगतो. बाकी काय नाही. काय तुम्ही ऐकणारे आहात, तुम्हाला काय सांगतो बुवा, तुम्ही ऐकणारे आहात म्हणून सांगतो, माझा हक्क आहे तुमच्यावर. ह्यो माणसातून उठलेलो एका सांगण्यात अर्थ नाही. आता हे संपलं म्हणजे जवळ झालेलो. युट्यूब बंद केलं म्हणजे आता त्याचा आटपतीला करा करून बघता कसं बघ. हो, बैल बघा, मार्को बैल असता मार्को.